सोन्याच्या किमतीत कमालीची उलथापालथ. दहा ग्रामची नवी किंमत ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडलेत. सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे. अशातच आज एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात घसरणीनंतर मोठा उलटफेर झाल्याचे पाहायला मिळत आहे. तर चांदीच्या दरातही बदल झाल्याचं पाहायला मिळत आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहे आजचे भाव. बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी देशात दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचा दर एक लाख दोन हजार तीनशे नव्वद रुपये एवढा आहे. तर बावीस कॅरेट दहा ग्रॅम सोन्याचा दर त्र्याण्णव हजार आठशे अठ्ठावन्न रुपये आहे. एक किलो चांदीचा दर एक लाख सतरा हजार पाचशे पन्नास रुपये एवढा आहे. याशिवाय दहा ग्राम चांदीचा दर अकराशे शहात्तर रुपये आहे. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्यांच्या किमती भारतभर बदलतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट सोन्यापासून. आज एक ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत पाच हजार नऊशे त्र्याहत्तर रुपये. आठ ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तेचाळीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर रुपये. तर दहा ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकोणसाठ हजार सातशे अठ्ठावीस रुपये. अठरा कॅरेट एक ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार सहाशे एकोणऐंशी रुपये. आठ ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकसष्ट हजार चारशे चौतीस रुपये. तर दहा ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत शहात्तर हजार सातशे ब्याण्णव रुपये. बावीस कॅरेट एक ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार तीनशे शहाऐंशी रुपये. आठ ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंच्याहत्तर हजार शहाऐंशी रुपये. तर दहा ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्र्याण्णव हजार आठशे अठ्ठावन्न रुपये. चोवीस कॅरेट एक ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत दहा हजार दोनशे एकोणचाळीस रुपये. आठ ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक्क्याऐंशी हजार नऊशे बारा रुपये. तर दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख दोन हजार तीनशे नव्वद रुपये. नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख सतरा हजार पाचशे पन्नास रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवर सोन्याच्या शुद्धतेनुसार दहा ग्राम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता. पुढे आपण काही शहरांतील सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. आपणही जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची शुद्धतेनुसारच किंमत मोजली पाहिजे. तसेच त्यावर असलेली जीएसटी आणि दागिना मजुरी हे सुद्धा अवश्य तपासून पाहिले पाहिजे. आता सोन्याच्या शुद्धतेनुसार वर्गीकरण खालील प्रकारे केले जाते. यामध्ये चोवीस कॅरेट सोने म्हणजे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शुद्ध सोने असते. बावीस कॅरेट सोने म्हणजे एक्क्याण्णव पॉईंट साठ टक्के शुद्ध सोने असते. अठरा कॅरेट सोने हे पंच्याहत्तर टक्के शुद्ध सोने असते. तर चौदा कॅरेट सोने हे अठ्ठावन्न पॉईंट तीस टक्के शुद्ध सोने असते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा.